हेडा एंटरप्राइजेस. हेडा म्हणजे विश्वास, हेडा म्हणजे दर्जा, हेडा म्हणजे गुणवत्ता, असं एक जणू समीकरणच बनलेलं आहे. हेडा एंटरप्राइजेस यावर्षी पंचवीसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. रौप्य महोत्सव वर्ष असल्यामुळे आपल्या ग्राहकांना कोणकोणत्या प्रकारच्या ऑफर्स आहेत याबद्दल अधिक माहिती घेऊया हेडा एंटरप्राइजेसचे मालक योगेश हेडा यांच्याकडून.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रात आम्ही गेली पंचवीस वर्षे ग्राहकांना सर्व्हिस देत आहोत. सध्या आमच्याकडे नावाजलेले brand Samsung, Sony, Panasonic, I F B, Whirlpool या कंपन्यांचे डायरेक्ट डीलरशिप्स आहेत. या दिवाळीमध्ये आम्ही ग्राहकांसाठी विविध ऑफर्स घेऊन आलेलो आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने cashback offers, exchange offers, zero percent finance offer, gift, भेटवस्तू याची बऱ्याचशा ऑफर्स यावर्षी ग्राहकांसाठी उपलब्ध आहेत. ब्याण्णवपासून हेडा एंटरप्रायझेस हे बिंदू चौकात याच जागी कार्यरत आहे. सुरुवातीला आमचं बी पी एलचं ब्रँड शोरूम होतं. त्यानंतर आम्ही एक दोन हजार तीनमध्ये हे मल्टी ब्रँड ग्राहकांच्या रिक्वायरमेंटप्रमाणे मल्टी ब्रँड शोरूममध्ये कन्वर्ट केलं आणि आता सर्व ब्रँड्स आपल्याकडे उपलब्ध आहेत इथे. सध्या आपल्याकडे नवनवीन म्हणजे एल ई डीमध्ये Q L E D, four K L E D ची रेंज बत्तीस इंचीपासून पासष्ट इंचापर्यंत पूर्ण उपलब्ध आहे. त्यामध्ये curve T V, Q L E D, फ four K L E D सर्व ग्राहकांना रेंज पाहण्यासाठी उपलब्ध आहे. तसेच रेफ्रिजरेटरमध्ये सॅमसंगचे five in one convertible refrigerator, micro oven म्हणजे जे हॉट ब्लास्ट वगैरे लेटेस्ट क्वालिटीचे आहेत ते पण सर्व उपलब्ध आहेत. तसेच व्हर्लपूलचे वॉशिंग मशीनची पूर्ण रेंज, पॅनासॉनिकची वॉशिंग मशीनची पूर्ण रेंज, I F बीचे पूर्ण वॉशिंग मशीन, तसेच डिश वॉशर ही सर्व वस्तू आपल्याकडे पूर्ण रेंज उपलब्ध आहे. मी आमच्या सर्व हेडा एंटरप्राइजेसच्या ग्राहकांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. त्यांना ही दिवाळी भरभराटीची जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.